जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील हल्ल्यानंतर राज्यासह देशाच्या विविध भागातील अनेक पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये अडकले. पर्यटक तातडीने आपल्या राज्यात परतण्याचे प्रयत्न करत असताना अनेक विमान कंपन्यांनी तिकीट दरात अचानक वाढ केली आहे. त्यामुळे जम्मू काश्मीरमधून उड्डाण घेणाऱ्या विमानांच्या तिकीट दरावर नियंत्रण ठेवण्याची मागणी शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी केली आहे. बनावट ईमेल आयडी वापरून कोंढवा येथील उद्योजकाची 6.5 कोटी रुपयांची ऑनलाईन फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी अज्ञात ईमेल आयडी धारकाविरोधात सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 27 मार्च ते 17 एप्रिल 2025 या कालावधीत हा प्रकार घडला. गुगलवरून व्यावसायिक कार्यालयाचे पत्ते शोधून चोरी करणाऱ्या दोघांना पिंपरी चिंचवड पोलिसांनी अटक केली आहे. चोरी करण्यासाठी बस, रिक्षा अशा सार्वजनिक वाहतूक सेवेचा वापर करत असत आणि मोबाईल फोनही बंद ठेवत असत. दोघांकडून 2,98,000 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. गेल्या 8 दिवसांपासून पिंपरी चिंचवड शहरातील समाविष्ट भागात पिवळसर आणि दूषित पाणी पुरवठा होत असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी वाढल्या आहेत. प्रशासनाने नागरिकांच्या आरोग्याचा विषय गांभीर्याने घ्यावा, कोणत्याही प्रकारचे दुर्लक्ष खपवून घेतले जाणार नाही. शुद्ध पाणी पुरवठा करण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात, अशा सूचना भाजपचे आमदार महेश लांडगे यांनी महापालिका अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. मोशी येथे भारतमाता चौकात पाणी पुरवठा विभागाने मागील काही दिवसात पाणी पुरवठा वाहिनीच्या दुरुस्तीचे काम सुरू केले होते. ते काम आता पूर्ण होऊन आठवडा उलटला तरीही खोदलेल्या खड्ड्यांची अद्याप दुरुस्ती करण्यात आलेली नाही. तात्पुरती खडी टाकून वरच्यावर मलमपट्टी केल्याने खडीवरून वाहने घसरून रोज छोटे मोठे अपघात होत आहेत. पिंपरी चिंचवडमधील एक ऑटोमोबाईल घटक बनवणारी कंपनी तब्बल 7.16 कोटी रुपयांची सीईओ फसवणूक प्रकरणात बळी पडली आहे. या फसवणुकीत एका ठगाने परदेशात असलेल्या कंपनीच्या संचालकाचे भांडार घेऊन कंपनीच्या प्लांट प्रमुखाला विश्वासात घेतले आणि मार्च 24 ते एप्रिल 20 दरम्यान पैशांचे व्यवहार करवून घेतले. प्लांट प्रमुखाने दिलेल्या सूचनेनुसार अकाउंटंटने ही रक्कम ट्रान्सफर केली. या प्रकरणी पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांनी बुधवारी फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय.